केदारनाथ येथे अडकून पडलेल्या भाविकांना हेलिकॉप्टरच्या मदतीने सोडले सुरक्षित ठिकाणी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या सहकार्यातून भाविकांना करण्यात आले आली मदत संकटकाळी मिळालेल्या मदतीबद्दल भाविकांनी मानले प्रतापरावांचे आभार अतिवृष्टीमुळे केदारनाथ येथे अडकून पडलेल्या पाच महाराष्ट्रीयन नागरिकांना हेलिकॉप्टरच्या मदतीने मुक् काशी येथे सुरक्षित पोहोचण्याचे काम केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या टीमने केले आहे सुरक्षित ठिकाणी पोहोचलेल्याबद्दल भाविकांनी मानले केंद्रीय मंत्री व त्यांच्या टीमचे आभार राज्यातील नाशिक येथील धीरेंद्र वाघ डॉक्टर पूनम रेड्डीवार पुणे येथील ज्योती घोगे नागपूर राधिका अवस्थी व त्यांचे अन्य सहकारी केदारनाथ येथे दर्शनासाठी गेले होते अठरा मे रोजी केदारनाथ येथे अतिवृष्टी झाली त्यामुळे रस्ते बंद झाले अशातच या दोन महिलांची प्रकृती खराब झाली दरम्यान त्यांच्या सहकार्याने सहकाऱ्यांनी युवासेना जिल्हाप्रमुख ऋषिकेश जाधव प्राध्यापक डॉक्टर सचिन जाधव यांच्याशी संपर्क साधून आपभीती कथन केली त्यानंतर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या दिल्ली येथील जनसंपर्क कार्यावतीन कार्यालयाच्या वतीने उत्तरांचलचे सी एम सी एम ओ कार्यालयाशी संपर्क साधण्यात आला त्यांना तात्काळ मदत करण्याच्या दृष्टिकोनातून निर्देशित करण्यात आले अतिवृष्टी थांबल्यानंतर केदारनाथ येथे अडकून पडलेल्या या महाराष्ट्रातील भाविकांना हेलिकॉप्टरच्या मदतीने खाली मुक्तकाशी येथे सुरक्षितरित्या सोडण्यात आले या भाविकांच्या संपर्कात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी ये दिल्ली येथील स्वीस सहायक अचल भाटिया होते संकट काळात मिळालेल्या मदतीबद्दल या भाविकांनी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव व त्यांच्या टीमचे आभार मानले आहेत नमस्कार मी धीरेंद्र वाघ नाशिकवरून आम्ही केदारनाथ येथे दर्शनाला काल आलेलो आहे काल केदारनाथ येथे जाताना अतिवृष्टीमुळे आम्ही भिजलो तसंच बाकीचे जे दर्शनाला भाविक आले होते त्यांचेसुद्धा बऱ्यापैकी हाल होत होते काल आमच्यासोबत असलेल्या दोन तीन लेडीजची अचानक तब्येत खराब झाली खराब झाली असताना तिथं आता एवढ्यावरती कोणाची मदत मिळणार म्हणून आम्ही आमचे केंद्रीय मंत्री खासदार प्रतापराव दादासाहेब यांना कॉन्टॅक्ट केला संपर्क साधला असताना साहेबांनी आम्हाला आज तात्काळ दुसऱ्या दिवशी लगेच ताबडतोब तात्काळ मदत मदतीची सूचना केल्या सा खासदारसाहेबांचे चिरंजीव आमचे ऋषीभाऊ जाधव युवा सेना जिल्हा प्रमुख बुलढाणा यांनीसुद्धा त्यांच्यापरीने निर्देश दिले आणि ताबडतोब त्या पद्धतीने कारवाई केली गेली आमचे खासदारसाहेबांचे जे पी एस आहेत असिस्टंट पी एस आचल भाटियाजी यांनी जवळपास आज दिवसभरामध्ये पंधरा ते वीस वेळा पूर्णतः कॉल करून आमच्याशी कंटिन्यू वेळोवेळी संपर्क साधला आणि इथल्या लोकल प्रशासनाशी उत्तराखंड प्रशासनाशी संपर्क साधून तिथल्या सी एम ऑफिसमधून आम्हाला ताबडतोब मदत मिळवून दिली आणि आमच्यासाठी केदारनाथवरून खालती गुप्त काशीला येण्यासाठी त्यांनी हेलिकॉप्टरची सोय केली त्याबद्दल मी खासदार साहेबांचे खूप खूप आभार मानतो नमस्कार मी डॉक्टर केंद्रीय प्रतापराव जाधव सर यांनी आम्हाला केदारनाथवरून ज्या प्रकारे रेस्क्यू केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते नमस्कार मी ज्योती प्रशांत घुगे मी पुण्याहून आहे साहेबांनी केले मदतीबद्दल धन्यवाद मी राधिका मनीष कुमार वस्ती मी नागपूरवरून आहे मी साहेबाला खूप मनापासून धन्यवाद देते आणि ज्यांनी दे आम्हाला ज्यांनी हेल्प केली त्यांनी सायंद खबरे समताकसाठी अशोक जसवानी बुलढाणा